Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
Porsche गाडीनं दोघांना उडवलं आणि त्यात दोघांचा जागीच मृत्यू झाला आणि या प्रकरणी अवघ्या सतरा ते अठरा तासामध्ये अल्पवयीन मुलाला जामीन देखील झाला आहे. यामुळे पोलीस देखील संशयाच्या भोवऱ्यात होते आणि त्यानंतर वडिलांना, अल्पवयीन मुलाच्या वडिलांना अटक केली आणि त्यांना आज पुणे कोर्टात हजर करण्यात आलं होतं आणि त्या दरम्यानच वंदे मातरमच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्यावरती शाईफेक केली. आपल्यासोबत कार्यकर्ते आहेत. नेमका उद्देश काय होता, तुम्ही शाईफेक केलेली आहे?
शाई फेकण्याचा उद्देश हा असा होता की ज्या पैसे जे त्याच्या बापाला वाटत होतं की माझ्या मुलाला मला काहीच होणार नाही, तर त्याला आज एक मेसेज दिला आम्ही की पैशापेक्षा लोकशाहीमध्ये लोकांचं मत ग्राह्य धरलं जातं. त्याचा बाप मुलगा तर चुकीचा आहे आहे पण डबल चुकी त्याच्या बापाने केली आहे. त्याच्या बापाने जर गाडीची चावी दिली नसती तर दोन निष्पाप जीव लोकांचे जीव गेले नसते. दोन मुलं जी त्यात गेली, एक मुलगा आणि एक मुलगी, ते गेले नसते. त्यांच्या आई वडिलांना आयुष्यभर रडावं लागणार आहे. तर याला ह्याच्यावरती आधी पण काहीतरी गुन्हे दाखल आहेत. हा छोटा राजन कंपनीशी पण काहीतरी संबंधित आहे असं कळतंय माध्यमांच्या माध्यमातूनच. तर याच्यावरती मोका अंतर्गत कारवाई झाली पाहिजे, फास्ट ट्रॅकवरती हा निकाल लागला पाहिजे व जास्तीत जास्त शिक्षा झाली पाहिजे.
आणखी मागणी तुम्ही केली होती ती नेमकी काय आहे?
आमची अशी मागणी आहे की जी मुलं त्याच्याबरोबर दारू प्यायला बसली होती त्यांच्यावरही गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि जी गाडी जिथनं परचेस केली, विदाऊट नंबर गाडी परचेस केली कशीच, त्या कंपनीवरती पण गुन्हा दाखल झाला पाहिजे.
तुम्ही किती जण होता आणि कुठली शाई फेकलेली आहे?
सात आठ जण आलो होतो आम्ही आणि काळी शाई त्याच्या अंगावरती फेकली आम्ही.
बर, कारण तुमच्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो याची कल्पना असतानाही तुम्ही
आम्ही आमच्यावरती गुन्हा दाखल झाला ते चालेल, सज्ञान पुणेकर नागरिकांसाठी, न्याय हक्कासाठी पुणेकरांच्या आम्ही अशी किती गुन्हे अंगावरती घ्यायला तयार आहोत.
नेमका संदेश काय द्यायचा होता यातून तुम्हाला?
यातनं आम्हाला संदेश द्यायचा होता की पुण्यामध्ये पैशापेक्षा शिस्तीला, संस्कृतीला आणि विद्येला महत्व आहे, पैशाला महत्व नाही.
कृष्णा पांचाळ, Mumbai Tak, पुणे.